Akashvani Sangli केंद्र. रघुनाथाची बखर. श्री ज जोशी यांच्या कादंबरीवर आधारित नभोनाट्य तेरा भागात प्रसारित करीत आहोत. आज त्याचा दुसरा भाग. नभोनाट्य रूपांतर शुभदा साने. सादर करते शशी पटवर्धन. रघुनाथाची बखर. ही कहाणी आहे रघुनाथराव कर्वे या समाज सुधारकाची. देशातल्या कोणत्याही जटिल समस्येवर एकमेव उत्तर लोकसंख्या नियंत्रण हेच आहे, असं पंचाहत्तर वर्षापूर्वी ठासून सांगणाऱ्या चिंतकाची ही कहाणी आहे. तत्कालीन समाजानं वाळीत टाकलेल्या समाज सुधारकाची ही कहाणी आहे. रघुनाथाची बखर.
थांबे धीर धरी अगे भरतभू, ही पातली दंपती उद्धारार्थ तुझ्या सदैव झटण्या देई शुभाशी प्रती. शुभमंगल सावधान.
माझी मैत्रीण चांगलं काव्य करते नाही? मंगलाष्टक कसं होतं?
फारच छान. आपली दंपती भरतभूचा केव्हा उद्धार करणार आहे याचीच ती वाट बघते. <laughs>
झालं, लग्न एकदा पार पडलं.
अण्णा.
अ, अण्णा, आम्ही नमस्कार करतो.
हां.
हा, आता आशीर्वाद. हा विवाह हे एक साधं शारीरिक लग्न नसून तो दोन उन्नत आत्म्यांचा संगम आहे. तुम्ही उभयता गीता, उपनिषद वगैरे आध्यात्मिक ग्रंथाच्या जोडीनं अभ्यास करत संसार करा.
रघुनाथराव आणि गंगू यांचं लग्न अगदी साधेपणानं झालं. मुंबईत त्यांचा जगावेगळा संसार सुरू झाला. गंगू रघुनाथरावांच्या विचारांना समजून घेत राहिली. आपला नवरा सामान्य नाही, भविष्यात डोकावून पाहण्याची त्याच्यात क्षमता आहे हे तिला क्षणोक्षणी जाणवत होतं.
या बाई मुंबई शहरात पारशिणी भाटीणी किती या सजल्या, गोवे करणी या सुंदर नटल्या, भाळी टिकल्या.
अरे वा,
अगो बाई,
मुंबईतल्या बायकांविषयी बरीच माहिती जमवलेली दिसते. आणि गंगू, गाणे चांगलं म्हणता येते की तुला?
अगो बाई, तुम्ही आल्याचं कळलंच नाही. मी आपली होते माझ्याच नादात.
हम्म. तुझं गाणं अगदी रंगात आलं होतं. म्हटलं डिस्टर्ब करायला नको, ऐकत उभा राहिलो झालं.
इश्श, ते कसलं गाणं? माझ्या वडिलांनी माझ्याकडून लहानपणी पाठ करून घेतलं होतं ते.
हम्म.
त्यावेळी मुंबईचं इतकं काही आकर्षण वाटायचं आणि असं वाटायचं
काय वाटायचं?
आपलं सासर मुंबईला असावं. आणि
आणि आपल्या नवऱ्यानी आपल्याला सगळी मुंबई दाखवावी, टॅक्सीतून हिंडवावं, चौपाटीवर नेऊन भेळ खायला घालावी, असंच वाटायचं ना? <laughs> आता तुला वाटत असेल मुंबईचं सासर मिळालं खरं, पण अजून नवऱ्याने काही मुंबई दाखवली नाही.
तसं काही नाही बरं का. तुम्हाला काम असतं, तुमचं वाचन लेखन चालू असतं सारखं. आणि इथं आल्या आल्या तुम्ही सौभद्रला नेलंच होतं की, आपल्याबरोबर मामाही होते.
हो हो,
तो प्रसंग.
तो प्रसंग संस्मरणीय आहे असंच ना? <laughs> अगं, मामा वरेरकरांसारख्या श्रेष्ठ साहित्यिकाबरोबर नाटकाला जाणं म्हणजे तुझ्या दृष्टीने रोमांचकारीच अनुभव.
हं, मुळात नाटक बघायला जाणं हा अनुभवच किती आगळा वेगळा आहे. याआधी मी कधी नाटक बघितलंच नव्हतं.
हम्म या आधी तू होतीस अण्णांच्या आश्रमात, तिथं राहून बघायला काय मिळणार आणि करमणूक ती काय असणार? कसलं ते जीवन, त्याग, ध्येय, निष्ठा या शब्दांखाली दडपून गेलेलं.
मला नाही तसं वाटत. आणि तिथं सुद्धा थोडी थोडी करमणूक असायचीच की. मला आठवतंय, आश्रमातल्या मुलींनी मिळून एकदा नाटक बसवलं होतं.
काय? अरे वा,
अहो, त्यात आमच्या ताईंनी मुख्य भूमिका केली होती.
काय सांगतेस?
अहो खरंच.
अरे बाप रे, एका विधवेनी नाटकात काम करायचं आणि तीही मुख्य भूमिका म्हणजे फारच झालं.
हो ना.
<laughs>
हो. आणि नाटकात तरी ताईंनी कुंकू लावावं का लावू नये हा मोठा प्रश्नच उभा राहिला.
I I, खराच मोठा वादाचा प्रश्न आहे.
हं.
नाटकात तरी कुंकू लावावं की नाही? पण काय ग, हा प्रश्न सोडवला कसा?
आम्ही अण्णांना विचारलं.
हम्म
अण्णा म्हणाले, नाटकात कुंकू लावायला हरकत नाही, पण नंतर मात्र ते पुसून टाका, कारण हे पुणे आहे.
पुण्यातले लोक नावं ठेवण्याशिवाय दुसरं काय करणार?
तसं नाही पण अं,
बरं राहू देत ते, पुण्यातलं पुण्यात. पण हे पुणं नाही, ही मुंबई आहे.
हं.
आणि याच मुंबापुरीचं तुला थोडंसं दर्शन घडवावं म्हणून आज मी लवकर आलो आहे.
कुठं जायचं?
आज आपण खरेदीला जाऊ.
खरेदी?
गंगू, अगं आपल्या घरात काहीच सामान नाही आहे.
हं.
दोनच दोन ताटं, दोनच भांडी, एक तांब्या आणि पाट तर नाहीतच.
डबेही फार कमी पडतात.
म्हणूनच तर म्हणतोय आज आपण खरेदीला जाऊया.
हं.
एक बऱ्यापैकी टेबल आणि दोन खुर्च्या आणू.
हं. खुर्च्या? त्या कशाला? आणि टेबलाची तरी जरुरी आहे का एवढी?
आहेच की. अगं जेवायला बसायला टेबल नको का?
टेबलावर जेवायला बसायचो कसं तरीच वाटतं बाई.
कसं तरीच वाटायला काय झालं? अगं अंग मुडपून पाटावर बसण्यापेक्षा खुर्चीवर बसणं चांगलं.
हं.
शिवाय तू कमरेत वाकून वाढायचंस हे मला पसंत नाही.
अहो पण हजारो वर्ष बायका तसंच तर वाढत आल्यात.
हजारो वर्ष जमिनीवर बसत आलो म्हणून ते चांगलं असं नाही. वडील पागोटं बांधत होते म्हणून मुलांनाही ते बांधावं असं नाही ना.
तुम्ही म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अगदी मुळात जाऊन विचार करता बाई.
हो, कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी गेल्यानंतरच खरं स्वरूप कळतं. आणि कित्येक वेळा असंही लक्षात येतं की तिथं मूळच नाही आहे, नुसताच फापट पसार आहे.
हं.
<laughs> बरं चल, अगं तयार होतेस ना?
मी तयारच तर आहे.
तयारच आहे अशी?
हं.
हां, अगं ही मुंबई आहे. आणि मगाशी तूच तर मुंबईतल्या बायकांचं वर्णन करत नव्हतीस का? पारशिणी भाटिणी किती या सजल्या, गोवे करणी सुंदर नटल्या, भाळी टिकल्या. <laughs> अगं मुंबईत राहायचं म्हणजे असं सगळं करायलाच हवं. गाव तसा वेश. आणि दुसरं म्हणजे मला आवडतं असं नटलेलं सजलेलं. कुठली साडी नेसतेस?
हं.
आणि पावडर लावायला हरकत नाही. हं?
मला नाही आवडत असलं काही. माणसाचं मन सुंदर पाहिजे, कपडे सुंदर नसले तरी चालतील.
हे अगदी अण्णांच्या पठडीतलं वाक्य झालं. अगं सौंदर्याची देखील जोपासना करावी लागते. एक नूर आदमी तर दस नूर कपडा असं पाहिजे. स्त्रियांनी कशी वेशभूषा करावी, ओठ किंवा नख कशी रंगवावीत, सुगंधित तेलं कशी तयार करावीत, याबद्दल संस्कृतमध्ये श्लोक देखील आहेत.
हं.
आलं का लक्षात? म्हणजे पूर्वीच्या काळातल्या बायकासुद्धा स्वतःला निरनिराळ्या प्रकारांनी सजवत असणार
अहो पण सुंदर दिसण्याचा इतका अट्टहास का?
असं म्हणतेस?
हं.
मग मला सांग, तू घर झाडून का स्वच्छ करतेस?
स्वच्छता वेगळी आणि सौंदर्य वेगळं.
अगं सौंदर्य ही स्वच्छतेची पुढची पायरी आहे.
हं.
हां, या वादविवादातच आपला किती वेळ गेला. चल आता लवकर बाहेर पडूया.
पण यायला उशीर होणार.
अगं झालं तर झाला उशीर. तुझ्या मनावर ना अजूनही आश्रमातलेच संस्कार आहेत हेच खरं.
आणि रात्रीच्या स्वयंपाकाचं काय?
अगं रात्री आपण नुसता ब्रेड खाऊया, नाहीतरी रात्री कमीच जेवावं. बरं चल निघ आता.
हं, चल.
हे दादर बरं का,
हां.
त्या उजव्या हाताच्या दुकानात साड्या चांगल्या मिळतात.
कुठं?
पलीकडं उजव्या हाताला.
हां.
बघायची का एखादी?
हो, चला ना. अय्या, किती छान आहे हो ती मोटार.
हम्म.
अं, अहो, पाहिलं का ती बाई बघा ना कशी चालतीये. असं चालणं चांगलं दिसतं का हो? शी.
अगं सांभाळून सांभाळून. हो हां गंगू, अगं फर्निचरचं दुकान अजून लांब आहे.
हं? हां.
तुझ्यासाठी गजरा घ्यायचा का?
गजरा?
हं?
इश्श.
हं, गंगू, कशी काय वाटली मुंबईची झलक?
हं? मला तर बाई गांगरायलाच झालं. केवढी ती मोठी मोठी दुकानं आणि रस्त्यावर गर्दी तरी किती.
हं, अगं पहिल्यांदा तसं होणारच. पण मला सांग, खरेदी कशी झाली? हं?
खरेदी चांगली झाली, पण मला आपलं वाटलं, एवढं भारी कापड तुम्ही सुटाला उगीचच घेतलं.
हं. काय वाटलं? अरे म्हणजे
अहो, त्यापेक्षा तुम्ही धोतर का नाही नेसत?
धोतर?
अं, अण्णांनी कधी घातलाय का सूट?
<laughs>
आणि त्या गोदूबाई कधी नेसतात का जॉर्जेटची पातळं?
हं.
त्यांच्या हातून नाही झालं कार्य.
कोणत्याही विषयाचा शेवट अण्णांच्या कार्यापाशीच व्हायला हवा का?
बरं बरं, राहू दे. हे हे बघा, आता आपण एक नियम करू.
हं.
या विषयावर काही बोलायचं नाही.
हं.
झालं?
ठीक आहे, हा वादाचा विषय आहे, तो सोडून देऊया. पण बाकीची खरेदी आवडली ना?
हो, बाकी सगळंच आवडलं.
हं?
आता ही आपली जागा नटून थटून बसल्यासारखी वाटेल नाही?
मुंबईच्या बायकांसारखी.
<laughs> अहो, आपला संसार बघायला आता एकदा अण्णांना बोलवायचं का?
<laughs> अण्णांना तू टाकून बघ त्यांना पत्र, पण मला ते अवघडच दिसतंय. अगं त्यांच्या पाठीमागं हजार कामं.
अ, येतात की ते खूप वेळा मुंबईला. आपण बोलावलं म्हणजे वेळात वेळ काढून येतील ते. उद्या सविस्तर पत्र पाठवीन त्यांना. चालेल?
ठीक आहे.
गंगू, ए गंगू, दार उघड ग.
आले आले. अगो बाई, अण्णा तुम्ही? आणि ताई तू पण आलीस?
कशी आहेस गंगू?
बरी आहे. या ना, आत या, बसा.
अगं तुझं निमंत्रण मिळालं म्हणून आलो मुद्दाम तुझ्याकडे.
हम्म.
तशी सवड कमीच आहे, खूप कामं करायची आहेत, पण म्हटलं जरा वेळ तरी जाऊन यायचं हिच्याकडे.
हम्म. अण्णा, ताईला आणलं ते खूप बरं केलं हं.
हं. मग
नाहीतर हिला बिचारीला कुठं बाहेरच जायला मिळत नाही.
<laughs> अगं आता तुझी ताई पूर्वीसारखी आतात राहत नाही बरं का.
हम्म.
माझ्याबरोबर खूप हिंडते ती. चांगलं धीट बनवलंय तिला.
खरंच?
आत्ता सुद्धा तिला म्हटलं चल मुंबईला, मुंबईची माहिती होईल आणि गंगूही भेटेल.
हम्म.
एका दगडात दोन पक्षी. बरं, कसं चाललंय गंगू तुझं?
ठीक चाललंय.
ठीक चाललंय ना?
हम्म.
<laughs> रघुनाथ दिसत नाही, आला नाही वाटतं अजून.
अ, नाही ना, पण येतील एवढ्यात.
येईल ना एवढ्यात?
हो.
कारण आम्हाला जास्त थांबायला वेळ नाहीये.
हो,
हम्म. पण अण्णा, जेवल्याशिवाय मी आता तुम्हाला सोडणार आहे का?
<laughs> तेवढं थांबू ग.
छान मांडलायस हो गंगू संसार.
हो ग, जमेल तशी थोडी थोडी खरेदी केली झालं.
छान.
आणि तब्येतही सुधारली आहे तुझी, चांगली दिसतेस.
हो.
पोशाख पण सुधारलेला दिसतोय.
हो, यांना असंच आवडतं राहिलेलं.
हो का?
अगं नेहमी मला म्हणतात, तलम पातळ नेस, तोंडाला पावडर लाव.
काय मग?
पण मला नाही आवडत.
<laughs> अगं तलम पातळ काय अंगाला बोचतं का? आणि पावडर लावली म्हणून काहीही बिघडत नाही.
अण्णा, तुम्ही असं म्हणताय?
अगं प्रत्येकाला मतस्वातंत्र्य हवं. बरं, इथे करमायला लागलं का तुला?
सकाळचा वेळ तर घरकामातच जात असेल.
अगं आश्रमातल्यासारखं इथं काही काम नसतं.
हो का?
टिचवर जागा असून असून काय काम असणार?
हां, तेही खरंच.
शेजारी पाजारी बरे आहेत का? जरा वेळ बसावं जाऊन त्यांच्याकडे, कधीतरी त्यांना बोलवावं आपल्याकडे.
हम्म. पण यांना कुठं आवडतंय कुणी आलेलं? कुणी येत नाही आणि कुणी जात नाही.
अगो बाई,
आता नाही म्हणायला त्या शेजारच्या चाळीतले ते पद्मनाभ शास्त्री तेवढे येतात बाई कधी मधी, आणि केव्हा तरी ते मामा वरेरकर येतात ग.
कोण ग?
अगं ते नाटककार आहेत, त्यांच्याशी बोलायला आवडतं यांना खूप.
हां हां.
बाकी मात्र कुणाशी संभाषण सुद्धा करत नाहीत.
अगं पहिल्यापासून असाच स्वभाव त्याचा.
हो, शेजारच्या मनोहर पंतांनी लग्नाची पार्टी मागितली आमच्याकडं, तर काय म्हणाले माहितीये?
हम्म हम्म.
काय?
लग्न हा दोन व्यक्तींमधला अंतर्गत आणि खासगी प्रश्न आहे, त्याचा समारंभ करण्याचं कारण नाही.
<laughs> आता तो बिचारा मनोहर पंत पुन्हा म्हणून रघुशी बोलायचं धाडस करणार नाही.
<laughs>
शेजारच्या देवळात जाऊन बसावं घटकाभर, तेवढाच विरंगुळा. नाहीतर वेळ कसा जायचा तुझा?
हम्म, देवाला कसली जाती आहे?
रघु म्हणत असेल, देवाला जाऊन काय होणार, देव आपल्याला काहीही देत नाही.
<laughs> अगदी बरोबर ओळखलं त्यांना. अहो, लग्नात मला आईने दिलेली देवी सुद्धा अजून पेटीतच बसून आहे.
काय सांगतेस?
हो, अगं मला वाटतं इथं एका बाजूला छोटासा देव्हारा असावा, खूप फुलं आणावीत, देवाची पूजा करावी.
हां. हो, हे काहीच अवघड नाहीये.
पूजा करणं अवघड नाही ग ताई, पण देवाचं अस्तित्व यांना पटणंच अवघड.
मग? अगो बाई,
प्रत्येक गोष्टीचा किस काढत बसायची यांना सवय. आता मग कसं कुणाशी पटणार?
तेही खरंच म्हणा.
हां, आता नाही म्हणायला नमूची पत्र आली की मात्र हे जरा खुलतातच बाई.
येतात का नमूची पत्र? सध्या कुठे आहे ग ती?
सध्या ती अलाहाबादला आहे. आमच्या लग्नाच्या आधीच इंग्लंडहून परत आली.
हम्म, ती इंग्लंडहून लवकर परत येईल असं वाटलं नव्हतं बरं का.
हं.
गंगू, ही कोण ग नमू?
यांची बालमैत्रीण बुरोंडीची.
बाई ग, बुरोंडीची.
हं.
आणि बुरोंडीची एक मुलगी इंग्लंडला गेली. आश्चर्यच आहे. इंग्लंडला जायचं म्हणजे जवळ पैसे हवेत आणि धाडसही हवं.
हं.
खरंय तुझं बरं का. परदेशी जायचं म्हणजे पैसे हवेतच. पण नमूला एका श्रीमंत जोडप्यानं दत्तक घेतलं. भाऊ आणि माई म्हणतात त्यांना.
मुलगा खूप लोक दत्तक घेतात, पण मुलीला दत्तक घेतल्याचं नव्हतं बाई ऐकलं.
प्रत्येकाचं काहीतरी ध्येय ठरलेलं असतं. तसं भाऊचंही असेल. त्यांना एका हुशार मुलीचा उद्धार करायचा असेल.
हां, अगं ताई, त्यांचा एकुलता एक मुलगा अचानक गेला बघ.
हं. बाई बाई बाई.
तेव्हापासून त्या माईंच्या मनावर परिणाम झालाय. त्या वेड्यासारखं करायला लागल्या.
हो,
भाऊंना वाटलं असेल घरात तिसरं माणूस आलं म्हणजे जीवनात जरा ओलावा येईल.
खरं ग बाई.
पण कुणाचं नशीब केव्हा फळफळेल काही सांगता यायचं नाही.
हम्म. पण अण्णा, काही म्हणा, मला काही ही नमू आवडत नाही हं.
हं. <laughs>
मी बघितली नाही तिला, पण तिच्या पत्रातून तिचं जे दर्शन होतं ना त्यावरून म्हणते.
हं, हं, हं.
आता अलाहाबादला अहो तिने किती नावं ठेवली पत्रात. काय तर म्हणे, अस्थींना राहायलाच हे गाव योग्य आहे. आता आपल्याच पवित्र स्थळांबद्दल असं बोलायचं म्हणजे.
हं, खरं सांगायचं तर इथल्या मातीशी तिचा संबंधच नाही ग.
हं.
जाऊ दे ना तो विषय. आपल्याला काय करायचंय त्या नमुशी. चल आपण स्वयंपाकाला लागूया. आम्हाला जास्त थांबायला वेळ नाहीये.
होय की ग, गप्पांच्या नादात मला वेळेचं भानच नाही राहिलं. चलात.
चल आता.
अण्णा, तुम्ही इथे वाचत बसा, आता आम्ही स्वयंपाकाचं बघतो.
हं. हो हो.
चल.
चल
बर, चला.
अगं काय भाजी करायची आज?
बघूया, चल आज.
कुठलं पुस्तक नवीन दिसतंय?
अ, हे पुस्तक अण्णा, हे पुस्तक नको.
अगं अगं काय करतेस?
हे हे पुस्तक अ, हे पुस्तक नको.
कुठलं पुस्तक आहे ते? अगं उचलून कशाला नेतेस?
तुम्ही बघण्यासारखं नाहीये अण्णा हे पुस्तक.
मी बघतो तरी की. अगं पण हे पुस पुस्तक बघू दे तरी मला, दे इकडे.
इथं दुसरी पुष्कळ पुस्तकं आहेत. पण
अगं ह्यात वाईट काहीही नाही. असलं पुस्तक जर मला मिळालं असतं ना तर मी त्याचं नक्कीच सोप्या भाषेत भाषांतर केलं असतं चांगल्यापैकी.
अ,
मी बसतो वाचत. जा तू जात.
पण तरी अ, हो.
रघु येईल ना एवढ्यात?
गंगू,
आवरा.
अ,
अगं मला सांगतेस ना भाजी कुठली चिरायची ते?
आले ग.
अण्णा, तुम्ही केव्हा आलात आणि असे अचानक?
<laughs> अरे येऊन झाला जरा वेळ. बसलो होतो गंगूशी जरा गप्पा मारत.
हां, हे पुस्तक चाळलं का?
हो, तेच बघत होतो. फार चांगलं वाटतंय बुवा पुस्तक.
हं.
खरं म्हणजे अशी पुस्तकं सोप्या मराठी भाषेत असायला हवीत. लोकांना या विषयाची काहीच माहिती नसते.
हो ना.
इतका महत्त्वाचा विषय आणि अशी अनास्था. आपल्या शरीराची माहिती करून घेताना इतका कसला संकोच?
काय अण्णा, आपल्याकडे सगळंच अज्ञान आहे.
हं.
नवं काही स्वीकारायची लोकांची तयारी नसते हेच खरं.
हो बाबा.
अहो, चार चार मुलं झालेल्यांना सुद्धा मुलं कशी होतात हे माहीत नसतं. ते ज्ञान आधी लोकांना द्यायला हवं, मग पुढं संतती नियमनाची माहिती. अण्णा, तुम्हाला गंमत सांगतो.
हं.
काही लोकांना तर वाटतं अपत्य हे स्त्रीलाच होतं, पुरुषाचा त्याच्याशी काहीही संबंध नसतो. आता काय कपाळ फोडून घेणार यांच्यासमोर? <laughs> बरं, आता या विषयावर काही बोलावं म्हटलं तर लोक आम्हालाच नावं ठेवतात.
हम्म.
लांब कशाला जायचं, उदाहरण आपल्या घरातच आहे.
तू गंगूबद्दल म्हणतोयस नाही का?
नाहीतर काय, अहो गंगू धार्मिक पुस्तकं आवडीनं वाचेल, पण मी जर अशा तऱ्हेचं लिहिलं आणि तिला वाचायला दिलं तर म्हणेल हे काय घाणेरडं.
<laughs> तू तिचं मतपरिवर्तन करायला हवं.
नाही, ते माझे प्रयत्न चालूच आहेत हो. मी तिला नेहमी सांगत असतो की धर्म ही काल्पनिक सृष्टी आहे आणि विज्ञान ही सत्यसृष्टी आहे.
हा तुझा विचार पटला बरं का आपल्याला.
नाही, हळूहळू गंगूलाही पटेल, नाही असं नाही, पडेल तिच्यात फरक.
<laughs> तेव्हा सांगायचा मुद्दा असा की तू आधी घरातला श्रोता आणि वाचक तयार कर.
हम्म.
तुझं कॉलेज काय म्हणतंय? आहे ना चालू व्यवस्थित?
हो, ठीकच म्हणायचं. खरं सांगायचं तर नोकरी माझ्या दृष्टीने गौणच आहे.
हम्म.
अण्णा, तुम्हाला एक सांगायला हरकत नाही, कदाचित काही दिवसांनी मला पॅरिसला जायचा चान्स मिळेल.
हम्म. पॅरिसला?
हम्म.
ते कशासाठी?
गणिताच्या उच्च शिक्षणासाठी.
वा,
अर्थात निवड झाली तरच.
उच्च शिक्षणापेक्षा सुद्धाही तिथल्या नवीन विचारांचा तुला अभ्यास करता येईल, हा फायदाच की.
हो
अहो, पानं वाढली आहेत, चला जेवायला चला.
हो, चला.
चला चला, जेवून आम्हाला लगेच निघायचंय बरं का.
आज अण्णा आणि ताई येऊन गेल्यामुळे किती बरं वाटलं नाही?
हम्म. तुला अण्णा देवासारखे वाटतात, त्यामुळं देवच आपल्या घरी आलाय असं वाटलं असेल तुला.
हं. हो ना.
पण त्यांच्याशी बोलत बसल्यामुळं पुढच्या सगळ्याला उशीर झाला.
पुढच्या सगळ्याला म्हणजे?
म्हणजे माझं नेहमीचं लेखन वाचन आज लांबलं. हं? गंगू, तुला दमायला झालं असेल ना?
हं?
तू झोप, मी बसतो वाचत.
हं. तुम्हाला एक विचारू?
विचार ना.
हं. मी तुम्हाला आवडत नाही का?
अगं तसं कोण म्हणतं?
नाही, तुम्ही सारखे वाचत असता म्हणून म्हटलं. मला किती कंटाळा येतो.
अगं मग तूही वाचत जा.
मला नाही आवडत तसलं वाचायला.
तसलं म्हणजे?
तुमच्या टेबलावर आहेत किती पुस्तकं?
अगं टेबलावर गणिताची पुस्तकं आहेत.
गणिताचं ठीक आहे हो, पण ती दुसरी पुस्तकं काय त्यांच्यातल्या त्या आकृत्या.
हं?
तुम्हाला काही डॉक्टर व्हायचंय का?
अगं शरीराचा अभ्यास फक्त डॉक्टरांनीच करावा असं नाही गंगू. शरीराच्या गुप्त भागांबद्दलची माहिती आपल्याला असणं अतिशय जरुरीच आहे.
हं. तुम्ही किती स्पष्टपणे बोलताय हे सगळं. मी तर असं बोलणं कधी ऐकलंच नव्हतं.
माझ्या मैत्रिणीही असं कधी बोलायच्या नाहीत. एक मैत्रीण जरा जास्तच फाजील होती.
हं.
ती असं वाह्यातपणे बोलायची म्हणून सगळ्या मुलींनी तिच्याशी संबंधच तोडले होते.
अगं खरं म्हणजे यात वाईट किंवा घाणेरडं काहीच नाही.
हं.
लहान मुलांमध्ये सुद्धा अशा भावना सुप्त स्वरूपात असतात. त्यांना सुद्धा याबद्दल उत्सुकता असते. एकमेकांशी बोलून ही उत्सुकता कमी होते.
काहीतरीच तुमचं.
अगं माझं असं नाही, मोठमोठ्या पंडितांचं असं म्हणणं आहे. फ्रॉइड वगैरे शास्त्रज्ञांनी त्याबद्दल आता नवे शोध लावलेत.
हं. हा एवढाच डोस आज पुरे.
<laughs>
अहो, आज नका ना वाचत बसू.
वाचू नको, मग काय करू?
इश्श, सगळं सांगायलाच हवं का?
हं?
जरा जवळ या ना.
हं.
<laughs> इश्श.
<laughs>
<laughs> इश्श. अ. <laughs> अ.
ए गंगू,
अ.
गंगू, ए
अ.
एकदम गप्प झालीस. कसला विचार करतेस?
काही नाही.
नाही कसं, तुझ्या मनात काहीतरी आहेच.
माझ्या माझ्या आपल्या मनात येत आहे.
काय?
हा हा अगदी सरळ आणि सोपा व्यवहार आहे.
हं?
नाही म्हणजे जेवढी कल्पना लग्नाच्या आधी असते तेवढं काही नसतं यात. अ, लांबून डोंगर नेहमीच रम्य दिसतात,
हं?
नाही का?
हं? हो.
रघुनाथाची बखर श्री ज जोशी यांच्या कादंबरीवर आधारित नभोनाट्याचा दुसरा भाग आपण आता ऐकलात. नभोनाट्य रूपांतर शुभदा साने. यातील भूमिका आणि कलावंत अण्णा कर्वे, वामन काळे, ताई सुनीता पाटणकर, गंगू नीना मेस्त्री आणि रघुनाथराव दत्ता सरदेशमुख. निर्मिती सहाय्य श्रीनिवास जरंडीकर. सादर करते शशी पटवर्धन. नभोनाट्याचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.